आता तुम्ही आज बघू शकता, हा माझा दादू या जुई झोपलेला आहे. आता हे आमची पूर्ण खोली आता तुम्ही बघितलेला असाल. आता आपण जाऊया थेट. आता तुम्ही इथं बघू शकता, हे इथं समोर दिसतं, हे इथं टॉयलेट आणि इथं बाथरूम. परत इकडची इथं आजी राहते, एवढं इथं. आणि हा कबड इथे मी माझ्या अभ्यासाचं ठेवतो. आणि परत इथे एक देवाचे फोटो ठेवले आहे फ्रेम. तुम्हाला दिसत असेल की नसेल मला माहित नाही. थांबा, तुम्हाला लाईट लावून दाखवतो. थांबा, आता दिसते का बघा मंगल बाबांची. आता आपण जाऊया सरळ किचनमध्ये. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं, इथून आम्ही बाहेर जाऊ शकतो. काय परत मग इथं बेसिन, देवघर.
नमस्कार, आज आपण करणार आहोत डिंकाचे लाडू. पण हे डिंकाचे लाडू वेगळे थोडे वेगळ्या पद्धतीचे आहेत. तुम्ही बघा आणि आवडले तर मला नक्कीच सांगा. नमस्कार, आज आपण करणार आहोत डिंकाचे लाडू. तर हे डिंकाचे लाडू जरा थोड्या वेगळ्या पद्धतीचे आहेत.
आता तुम्ही इथं बघू शकता, हे काय बारीक केलेलं आहे, हे डिंक इथं बारीक केलेलं आहे मिक्सर मधून,
डिंक कच्चाच आहे.
कच्चा डिंक.
लाडूसाठी साहित्य काय काय लागणार आहे ते आपण बघूया. हा कच्चा डिंक बारीक केलेला आहे. हा पूर्ण आहे, हा डिंक तळून घ्यायचा आहे तुपामध्ये. खसखस आहे, बडीशेप, तीळ अर्धे वाटी आहेत, सुंठ पावडर, वेलची आणि जायफळची पावडर आहे आणि एक चमचा मेथी दाणे. ह्या ताटात आपण बघू शकतो की इथे आहेत सूर्यफुलाचं बी, हे आहेत मगज बी, पिस्ता, काजू, बदाम, अक्रोड आणि भोपळ्याचे बी म्हणजे पंपकिन सीड्स आणि हे गोडांब्या. गोडांब्या मला वाटते सगळीकडे मिळत नाहीत, पण मी अवेलेबल केल्या आहेत त्या. मखाना, ते गव्हाचे पीठ आहे, खोबरे आहे किसलेले, गूळ, खजूर आहे त्यातले बी बी काढून त्याचे तुकडे केलेले आहेत आणि तूप. हे सर्व साहित्य आपण एक एक करून वेगवेगळं भाजून घ्यायचं आहे. बंद.
इथे व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे मी व्हिडिओ फास्ट केला आहे, स्पीड वाढवलेला त्याचा. आपण बघितलं की मेथी खसखस आपण भाजून घेतलेला, ते बडीशेप भाजून घेत आहे. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण तीळ भाजून घेऊया. छान मंद आचेवर भाजून घ्यायचं, त्यासाठी अगोदर कढई तापवून घ्यायची, त्यामुळे तीळ जास्त उडत नाहीत. खरपूस भाजलेलं त्याची चव पण वाढते आणि त्याला तेल पण सुटते. आता तूप टाकून गोडांब्या भाजून घ्यायचा. गोडांब्याचा हा फायदा आहे की कमरेसाठी त्याचा जास्त उपयोग होतो, कंबर ज्यांना कंबरदुखीचा त्रास आहे त्यांना. आणि ह्या गोडांब्या सहसा त्या हे बिबे असतात, ज्यांना कोणाला माहिती असेल त्यांना माहीत समजेल की बिब्याच्या आतलं बिबवा जो असतो त्यातलं बी असतात, ते ते खूप महाग मिळतात आणि त्याचा उपयोग पण तसा खूप चांगला आहे. तर आपण अक्रोड भाजून घेऊया. जास्त करपवायचे नाही आहेत कुठलेही, म्हणजे हे काजू बदाम वगैरे सगळं सुकामेवा जो काय आहे तो फक्त खरपूस होईपर्यंत भाजायचा आहे, ब्राऊन कलर येईपर्यंत, जेणेकरून ते थंड झाल्यावर क्रंची होतील, आणखी खाताना क कच्चा त्याला स्वाद लागायला नको. काजू भाजूया. काजू लगेच भाजतात, त्यामुळं गॅस बारीकच करायचा सगळं भाजताना. तुम्ही बघू शकता ते लगेच ब्राऊन झालेले आहेत.
दोन.
किती छान कलर आला आहे काजूंना. आता आपण बदाम भाजून घेऊया. बदाम भाजून झालेले आहेत. आपण यात आता पिस्ता टाकलेला आहे. सगळं थोडं थोडं टाकायचं, त्यामुळं लाडूला चव वेगळीच येते आणि हे खूप छान लागतात लाडू. तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की हे क तुम्ही क करून तुम्हाला आवडले का नाही ते. आता यात आपण भोपळ्याचे बी, मगज बी, सूर्यफुलाचे बी सगळे एकत्र भाजलेले आहेत. हे आपण न तूप न टाकता सुद्धा भाजून घेऊ शकतो.
पण मी तुपात भाजलेले आहेत आणि पटकन का काढायचे का तर ते उडतात, त्यातले तूप अंगावर उडतं, त्यामुळे पटपट हलवून ते हे करायचं, बघ लगेच काढून घ्यायचं. आता खजूर टाकलेला आहे. खजूर मी त्यातले बी काढून ते बारीक बारीक तुकडे केलेले आहेत, त्यामुळे त्याला मिक्सरला लावायची गरज नाही. आणि त्यातच खोबरे पण भाजून घेतलेले आहे. गव्हाचे पीठ भाजलेलं आहे. खोबरे भाजल्यानंतर सगळं भाजलेलंच आहे, ते बारीक करून घेतलेलं आहे. त्यात गव्हाचे पीठ, खजूर हे बारीक केलेलं टाकलेलं आहे. कढईत तूप टाकून त्यात गूळ किसलेला गूळ टाकलेला आहे बारीक केलेला, आणि त्याचा पाक करायला ठेवलेला आहे.
सुंठ पावडर घालायची,
तोपर्यंत आपल्या ब बारीक केलेल्या साहित्यात सुंठपूड, वेलची पूड आणि जायफळ पूड हे ज्या घाल घे घालायची.
वेलची आणि जायफळची पावडर. सुंठ पावडर जास्त घालायची म्हणजे छान लागते.
सुंठपूड आणि सुंठपूडमुळे आणि जायफळामुळे व जास्त घातल्यास वास छान येतो त्याचा आणि चवीला पण छान लागतात लाडू.
इथे पाक व्हायला लागला आपला गुळाचा.
जास्त कोणाला जेव्हा जर गूळ घालायचा नसेल तर खजूर आपण जास्त घालू शकतो, तसेही गोड होतात लाडू स्वीटनेससाठी. ज्याचे त्याच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि जे गूळ घालणार आहेत असा पाक करून माझ्यासारखं, त्यांनी खजुराचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं, नाहीतर मग ते जास्त गोड होतील लाडू. गव्हाचं पीठसुद्धा एकदम असं ब्राउनिश भाजायचं.
अशी लाडू करायचे तयार.
हे पहा, हे लाडू किती छान येत आहेत त्याचे, खूप छान लागतात हे चवीला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ह्याच्यावरून आपण हे पहा तयार झालेत लाडू. Thanks for watching.